आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो. महामुंबई काव्यसुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा विजय कोकणे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी तसेच साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आहे चंद्र आणि तू. चंद्र खिडकीतून डोकावतो आणि तो तुलाच पाहतो. चंद्र खिडकीतून डोकावतो आणि तो तुलाच पाहतो. त्याला मीच सांगितलंय इथे एक चंद्र राहतो इथे एक चंद्र राहतो. तुझे रूप पाहताना चंद्रही एकाकी पडला. डागाळलेल्या अस्तित्वाने तुझ्या समोर तो अवघडला. कधी पाण्यामधील त्याचे प्रतिबिंब कधी तो तुझ्या चेहऱ्याकडे पाहतो. त्याला मीच सांगितलंय इथे एक चंद्र राहतो इथे एक चंद्र राहतो. ईर्ष्येने अर्धचंद्र होऊन सोबत चांदणी घेऊन आला. आता विजय आपलाच आहे सुंदर कोण दिसतो म्हणाला. तुझ्या नजरेने घायाळ होऊन पराजित होऊन जो माघारी जातो त्याला मीच सांगितलंय इथे एक चंद्र राहतो इथे एक चंद्र राहतो. तो तर चंद्र विशाल राजा मी तर सामान्य गुलाम आहे. तो तर चंद्र विशाल राजा मी तर सामान्य गुलाम आहे. मग मीही जर आज घायाळ झालो सांग माझा काय गुन्हा तो आहे. तुझ्या प्रेमाचे स्वप्न मी पाहतो तुझ्या प्रेमाचे गीत मी गातो. तुझ्या प्रेमाचे स्वप्न मी पाहतो तुझ्या प्रेमाचे गीत मी गातो. त्याला मीच सांगितलंय इथे एक चंद्र राहतो इथे एक चंद्र राहतो. धन्यवाद.